श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, glow with jayu या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. थंडी आली की आपल्याला जास्त भूक लागते आणि शरीराला उष्णता हवी असते आणि अशा वेळी ड्रायफ्रूट्स हे आपल्या शरीरासाठी एकदम सोनं आहे. म्हणूनच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ड्रायफ्रूट शेक दाखवला आणि आता सांगत आहे तुम्हाला मी ड्रायफ्रूट्सची बर्फी. तर बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता, मनुका, खजूर हे सगळे शरीराला आतून उष्णता देतात आणि आपली इम्युनिटी पॉवर वाढवतात. त्यामुळे आपल्याला हिवाळ्यात मोस्टली हे ड्रायफ्रूट्स आपण भरपूर प्रमाणात खातो. तर मी आता घेतलेले आहे हे अर्धा वाटी बदाम, एक वाटी काजू, त्याच्यानंतर थोडं मनुका, पिस्ता, हे सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हे छान अडकित्याने मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर बारीक करू शकता, मला जाडसर आवडतात म्हणून मी हे जाडेच ठेवलेले आहे. हे आता तळून घ्यायचे, तळून घ्यायचे म्हणजे रोस्ट करायचे फक्त आपल्याला, ते खूप टेस्टी लागतात. तसे टाकल्यापेक्षा तुपात थोडेसे फ्राय करून घेतले की खूप छान लागतात. हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, केस ड्राय होतात, म्हणजे डॅन्ड्रफ होते आपल्या केसांमध्ये. पण ड्रायफ्रूट्समधील हेल्दी फॅट्स आणि व्हिटॅमिन ई आपली स्किन आणि केस दोन्ही पण आतून खूप छान ठेवतात. आता मी अशा प्रकारे हे तळून प्लेटमध्ये काढून ठेवले. पहा किती छान रोस्ट झालेले आहेत ते आणि तुपातले खूप टेस्टी लागतात. हे थोडं तूप जास्त झालं आहे म्हणून थोडंसं काढून घ्यायचं आणि नंतर टाकायचं आपल्याला वाटलं तेवढं. आता अंजीर थोडे सॉफ्ट करून घ्यायचे तेलामध्ये, सॉरी तुपामध्ये. अंजीर पण थोडे नरम होतात ते छान. आणि याचं सगळ्याचं काय काय इम्पॉर्टन्स आहे ड्रायफ्रूट्सचं हे मी मागच्या तुम्हाला ड्रायफ्रूट शेकमध्ये सांगितलेलंच आहे. तो व्हिडिओ नसेल बघितला तर जरूर तुम्ही जाऊन बघा. आणि खजूरनं उष्णतेने छान गरम होतात, नरम होतात छानपैकी ते गरम झाले की. जास्त गरम म्हणजे करायचं नाही आहे, ते जेवढं नरम व्हायपर्यंतच ते आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर तूप टाकायचं.
म्हणजे आपल्याला त्याची टेस्ट वाढवायची आहे भरपूर, कारण तूप, खजूर आणि प्रत्येक असं छान फ्राय करून घेतलं की खूप टेस्टी लागते सगळं. लहान मुलं वगैरे छान आवडीने खातात. आणि तसं जर तुम्ही एक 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 पदार्थ दिला तर ते खात नाहीत. पहा किती छान नरम झालेला आहे तो सगळा खजूर. आपण स्किनसाठी, केसांसाठी एक्सटर्नल काहीतरी लावतो तर ते बाहेरूनसुद्धा आपल्याला face pack, hair mask important आहे, पण आतूनसुद्धा हे इंटरनल डाएट जर व्यवस्थित असला तर तो आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी खूप फायदेशीर आहे. तर हा खजूर थोडा नरम झाला का मी बघून राहिलेली आहे. खूप गरम राहतो तो, थोडं सांभाळून बघाल त्याला. आणि त्याच्यामध्येच आता गरम गरम याच्यामध्ये पूर्ण ड्रायफ्रूट्स हे टाकून द्यायचे आपल्याला आणि परत छान मिक्स करायचं व्यवस्थित. व्यवस्थित सगळं मिक्स करा की जेणेकरून प्रत्येक ड्रायफ्रूट्स त्या खजूरला सगळं लागल्या गेल्या पाहिजे. आणि इथे घेतला आहे मी एक बटर पेपर. तुम्ही इथे ते पॉलिथिन पण घेऊ शकता, पण प्लॅस्टिकवर टाकणं बरोबर नाही आहे हेल्थसाठी, म्हणून मी इथे बटर पेपर घेतलेला आहे. आणि थोडं गार झालं की ते छान सगळं मिक्स करायचं. इथे मी छान असा रोल बनवलेला आहे, त्याच्यावर टाकला आहे मी खसखस. खसखससुद्धा हेल्थसाठी खूप छान आहे आपल्या, आणि जरा डेकोरेटिव्ह असं दिसतं पण छान गार्निशिंग, म्हणून मी ते खसखस टाकलेलं आहे. आणि छान असा टाईट गुंडाळून घ्यायचा तो. मी एकदम तो छान टाईट गुंडाळला पेपर आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे आपल्याला 1 ते 1.5 तास, की जोपर्यंत तो रोल कडक होत नाही असं छान. जास्तही राहिला तर चालते, निवांत ठेवून द्यायचं आणि आपले कामं करत राहायचे. आणि हे तुम्हाला पेपरमध्ये गुंडाळ नसेल तर डिशमध्ये मी थोडं सेट करून ठेवलेलं आहे. आता मी काढून घेतलं, ते झाले आहे 1-1.5 तास. आणि अशा प्रकारे आपला रोल आता सेट झालेला आहे.
आता त्याला जाड चाकू घेऊन त्याला कट करायचं. थोडा जाड चाकू पाहिजे त्याला. तर मी जास्त त्याला कडक नाही होऊ दिलं. जास्त कडक झालं की तो कट करायला जड जाते. मग आपल्याला थोडं जर ते पातळ वाटलं तर हाताने शेप देता येते. आता हाताने छान असा शेप दिलेला आहे आपण. तुम्हाला जसा वाटते तसा तुम्ही शेप देऊ शकता किंवा त्याचे छान छान गोल लाडू पण वळू शकता. अशा प्रकारे
आपली बर्फी तयार झाली आहे.
तर ही होती माझी बिना साखरेची बर्फी. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.